नथुराम गोडसेचं समर्थन करणारे आणि बिश्नोईला हिंदू रक्षक म्हणणारे हे नुसते वारकरी नाहीत, हवप नाहीत, त्यांना बदनाम करू नका. हे अस्सल दहशतवादी आहेत. कारण जो गुन्हेगार आहे त्या बिश्नोईला तुम्ही डोक्यावर घेताय. ज्यांनी गांधीची हत्या केली त्या नथुराम गोडसेला आदर्श मानताय. तुम्ही वारकरी नाही, प्रवचनकार नाही, तुम्ही थेट सरकारी अर्थात सत्ताधारी पक्षाला विकलेले गुलाम आहात. आणि माझा थेट सवाल आहे, ज्या सप्ताहाच्या निमित्तानं ज्यांनी कुणी गोंधळ घातला म्हणून हा कालवा झाला संगमनेरमध्ये, त्या संगमनेरच्या त्याच सप्त्यामध्ये हाच भंडारी नावाचा स्वयंघोषित प्रवचनकार कुणाच्या पाया पडला हो? बघा बरं कुणाच्या पाया पडला.
काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांना महात्मा गांधींना जसं नथुराम गोडसेंनी मारलं त्याच पद्धतीची धमकी संग्राम भंडारी नावाचा प्रवचनकार त्या ठिकाणी जाहीर देतो. तो कुणाच्या पाया पडतो त्याच अखंड हरिनाम सप्ताहामध्ये पाहिलंय का तुम्ही? हे ते शिंदे गटाचे आमदार आहेत खताळ साहेब, ज्यांच्या पाया हा स्वयंघोषित प्रवचनकार पडतोय. याचा अर्थ कसली नैतिकता? कुठे आहे नैतिकता? यांना काही नैतिकता आहे का? परंतु हे गुन्हेगारांचं समर्थन करतात.
कोण आहे हा व्यक्ती? हा व्यक्ती तिथला स्थानिक आमदार आहे खताळ साहेब म्हणून, जे बाळासाहेब थोरात साहेबांना पराभूत करून निवडून आले. एक प्रवचन करणारा जर एका आमदाराच्या पाया पडत असेल तर ही जाणीवपूर्वक टार्गेट करून एका नेत्यासोबत केलेली लाचारी नाहीये. वारकरी कुणासमोरही झुकतो? वारकरी वागतो? वारकरी एवढा सरेंडर होतो? नाही. आणि तुम्हाला आधुनिक दहशतवादी व्हायचंय म्हणजे इथं दाऊदचं चालत नाही, दाऊदची हवा नाही, पण बिश्नोईची हवा हे सांगायचंय. म्हणजे एका सलमान खानला बिश्नोईनं टार्गेट केलं म्हणून अख्खे मुसलमान विरोधी, म्हणजे हे सगळं हिंदुत्व कशाचं आहे? लक्षात घ्या, ही साधी सुधी खतखत नाही, ही वादळापूर्वीची शांतता आहे.
हे कशाचं प्रतीक आहे? हे विकृतीच्या समर्थनाचं प्रतीक आहे. बाळासाहेब थोरात तर स्वतः चॅलेंज घ्यायला ते आज महाराष्ट्रासमोर आले. प्रस्थापित राजकारणी काय बोलतील काय करतील हे त्यांचं त्यांना माहिती आहे. कुठल्याही महाराष्ट्रातल्या सप्ताहात कुठल्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये कुणीही हस्तक्षेप केला नाही पाहिजे, अडवणूक केली पाहिजे, असं प्रकरणच घडलं नाही पाहिजे. वारकरीच काय कुणालाही डिस्टर्ब केलं नाही पाहिजे, त्यांचा सन्मान राखला पाहिजे. पण वारकऱ्यांमध्ये घुसून हे जे जातीवादी विष कालवण्याचं काम करतात, सत्ताधाऱ्याची सुपारी घेऊन हे जर टार्गेट करणार असतील तर हे वारकरी नाहीत, हे वारकऱ्यांना बदनाम करणारे वारकऱ्यांच्या वेशातले गोडसे समर्थक आहेत, बिश्नोई समर्थक आहेत. गृह विभाग काहीच करत नाही, पोलीस काही बोलायला तयार नाही, सगळे गप्प आहेत. याचं कारण काय आहे? याचं कारण आहे सरकार ज्या विचारधारेचं आहे. आज भंडारी नावाचा, मला तर याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही, पण सध्या फार फडफड करतोय. हा 2 दिवस बोलेल हो, त्याला वाटेल ते, नंतर ह्याचा वापर झाला आणि संपला की विषय संपला. याच्या पाठीशी कोण आहे? काही फोटो फिरत होते, म्हणे हा पडळकर सोबत असतो, हा अजून सोम्या गोम्यांसोबत असतो. 2 महिन्यात हिंदू आणि हिंदुत्व झालेले या लोकांसोबत तुम्ही आता धर्मरक्षकाची जर चर्चा करत असाल हे चुकीचं आहे. मुद्दा हा नाहीच आहे. एका बाजूला अहिंसा आणि एका बाजूला हिंसा या दोन विचारांची ही लढाई आहे. हे प्रकरण समजून घ्या. आणि मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझा मुद्दा असा आहे, गांधींना का मारलं? ते अहिंसावादी होते म्हणून, स्वातंत्र्य लढ्यासाठी झटत होते म्हणून. बरं, ते हिंदू नव्हते का? त्यांना कशासाठी मारलं? त्यांना मारण्याचं कारण काय? गांधींनी कोणाचा बांध कोरला होता का? त्यांना गांधी संपवायचा होता, पण गांधींनी त्यांचे विचार स्ट्रॉंग केले होते. गोडसे कोण होता? मग हे जर गोडसेचे समर्थक असेल भंडारी, तर गोडसेनी धर्म बदलला किंवा गोडसे मुस्लिम का झाला आणि का मग नंतर मारलं? साधं प्रकरण आहे ना.
वेश बदलून जो कार्यक्रम केला कशासाठी? डायरेक्ट जाऊन हे करायची हिंमत नव्हती का? कारण झालंच तर वाद निर्माण झाला पाहिजे. बिष्णोई माणसांनाच मारत फिरतोय ना. आता जर हे हिंदुत्ववाद्यांचे असली लोक आदर्श असतील, पण या सगळ्या मागचं सगळं मोठं कारण काय? तुम्ही जे आत्ता व्हिडिओ पाहिला, अखंड हरिनाम सप्ताह असो किंवा कुठलाही वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम असतो, शेकडो लोक असतात आणि सगळे प्रवचनकाराच्या समोर नतमस्तक होतात. प्रवचनकार कोणाच्या समोर नतमस्तक होत नाही. तुम्ही त्या व्हिडिओत पाहिलं, एक व्यक्ती आलाय त्याच्या पायी हे भंडारी पडले. मग भंडारी कोणाच्या पाया पडले का? भंडारींना पाया पडावं लागलं? याचं उदाहरण असं आहे, हे सगळे विचारांचे लाचार आहेत आणि ह्यांना फक्त सोडलंय, टार्गेट केलंय. जे जे सत्ताधाऱ्यांच्या विरोधातले स्ट्रॉंग लोक आहेत त्यांना डिस्टर्ब करा. पाडलं ना हो तुम्ही त्या थोरातांना निवडणुकीत. हा काय थोरात तुमचा विरोधक आहे का आता? खताळ ग्रेट असतील, तुम्ही त्यांना डोक्यावर घेऊन नाचा ना महाराष्ट्रभर, अजून विखेंना डोक्यावर घेऊन नाचा. पण त्याच्यामध्ये तुम्ही जाणीवपूर्वक धार्मिक वातावरण घाणेरडं करताय. ते दिडीदमडीचं, ते नागपूरचं म्हणतंय गाठ माझे. अरे कोण तू? वारकऱ्यांचा राजकीय पक्षाचा काय संबंध आहे? तो एका राजकीय पक्षाच्या आध्यात्मिक आघाडीचा माणूस आहे. म्हणजे तो स्वयंघोषित आहे म्हणून काय सगळ्यांनी त्याच्या मागे उड्या मारायच्या? अजिबात असला धंदा झाला नाही पाहिजे. आणि हे महाराष्ट्रात का घडतंय? कारण सगळे गाफील आहेत म्हणून ह्यांना संधी दिली जाते, ह्यांना बातमीचं फुटेज मिळतंय म्हणून हे फडफड करतायत, बाकी काय नाही. पण या सगळ्या गोंधळामध्ये धर्माला बदनाम केलं जात आहे आणि धर्माला टार्गेट सुद्धा केलं जात आहे. धर्म हे काही सांगत नाही. धर्म काय सांगतोय? सहिष्णू वागा. हे म्हणतात सर्व धर्म समभाव. मी वाक्य सुद्धा बोलू शकत नाही, म्हणजे बाद आहे, काही कामाचं नाही असं ह्यांचं म्हणणं आहे. म्हणजे सगळ्यांनी एकत्र राहायचं नाही, मग मत कशाला मागता? सत्ताधारी पक्षाच्या जर सगळ्या विंग केल्या, मग हे सगळ्या धर्माचं त्यांनी काय आघाड्या नाहीत काढलेल्या? काय सांगताय? कुठं गप्पा हाणताय? कुणाला मूर्खात काढताय? आणि हिंदू हिंदू म्हणजे काय? तुम्हीच हिंदू म्हणून जन्माला आले, बाकीचे सगळे काय हिंदू नाही आहेत का? सो कॉल्ड तुमचं राजकारण, तुम्हाला दुकान चालवायचंय म्हणून हे सगळं चाललंय, बाकी काही नाही.
खताळांच्या पाया भंडारी का पडला? नथुराम गोडसेचा समर्थक असेल तर हा माणूस पक्का दहशतवादी आहे म्हणलं तरी हरकत नाही, कारण गोडसेंनी कुणाची हत्या केली हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि दुसरं, या सगळ्या प्रकरणामध्ये विनाकारण टार्गेट करून काही लोकांना निवडणुकीच्या अगोदर अजून वातावरण गढूळ करायचे म्हणून हे चाललंय का, हा साधा सरळ प्रश्न आहे. आणि हे जर घडत असेल अत्यंत दुर्दैवी आहे, अशोभनीय आहे, निषेधार्ह आहे. पण मला अजून एक सांगायचं आहे, ह्यांची हिंमत होते आम्ही गोडसे व्हायला तयार आहे म्हणजे आम्ही म्हणजे एक व्यक्ती नाही. आणि आता गोडसे सुद्धा एक व्यक्ती राहिलेला नाही, त्यांनी शेकडो गोडसे तयार केलेत असं वाटतं, म्हणून ते आम्ही म्हणतात. याचा अर्थ कुणीही सुरक्षित नाही महाराष्ट्रात. आणि गृहमंत्री कानावर पडेपर्यंत हे सगळे वाक्य ऐकतात, पण त्या व्यक्तीच्या शब्दावर बंधन नाही किंवा त्याच्यावर गुन्हा सुद्धा नाही. आता महाराष्ट्र अस्थिर होत नाही का? आता महाराष्ट्र बदनाम होत नाही का? आणि महाराष्ट्रात हे असंच चालत राहिलं तर लोकांनी कशा पद्धतीनं कसं जगायचं आणि महाराष्ट्रातल्या लोकांचे मूळ प्रश्न कुणाला विचारायचे हा संशोधनाचा विषय. धर्माची दारू आणि जातीची नशा इतकी भयानक असते, ती जाणीवपूर्वक जशी जशी चढेल तशा तशा धर्मवेडाच्या जरी गुंगी आली तरी ते सोयीनं घालवणारी सुद्धा माणसं हेच आहेत, हे लक्षात ठेवा. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय.